नमस्कार, राजीज होममेडमध्ये मी राजश्री पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण इथे वाळवणीचा पदार्थ बघणार आहोत, मुगाच्या डाळीचे सांडगे. हे सांडगे आपण एकदा करून ठेवले की आपल्याला जेव्हा भाज्या नसतील घरामध्ये उपलब्ध किंवा पावसाळ्यात वगैरे भाज्या मिळत नाहीत तेव्हा उपयोगी पडतात. त्याच्यासाठी हे इथे मसाले घेतलेले आहे, लसूण, जिरे, हळद, आपली लाल मिरची पावडर, मीठ, हिंग आणि एक वाटी चिरलेली कोथिंबीर. मुगाची बिनसालीची जी डाळ असते ती मी चार तास भिजत घातलेली आहे. चार तास मुगाची डाळ भिजायला पुरेसे होतात. तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी देखील बनवू शकता. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटायची आहे. त्याच्या आधी आपण त्याच्यात लसूण टाकायचे, म्हणजे तीही चांगली वाटली जाते एकत्र आणि छान आपल्या सांडग्यांना फ्लेवर येतो लसणीचा. पाणी अजिबात आपल्याला टाकायचं नाहीये. पाण्याचा एकही थेंब न घालता आपल्याला ही डाळ वाटायची आहे, ज्याच्यामुळे आपले सांडगे चांगले वर्षभर व्यवस्थित टिकतात, त्याला बुरशी लागत नाही. तर हे बघा, मी हे वाटलेलं आहे डाळ आणि लसूण. थोडं खरखरीत मिश्रण ठेवायचं आहे, अगदी पिठूळ करायचं नाहीये. हे टेक्स्चर बघाल तुम्ही, म्हणजे जेव्हा त्याची भाजी बनते ना अगदी छान चवदार लागते सांडगे आपले खाताना. आता हे पीठ आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचे आहे, वाटलेलं मिश्रण. तोपर्यंत जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा महत्त्वाच्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता याच्यात आपले सगळे मसाले टाकूया. जिरं, हळद, लाल तिखट, तुम्हाला जितकं तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने घेऊ शकता, कमी जास्त. चवीनुसार मीठ, हिंग. हिंग टाकल्यामुळे पदार्थ आपल्याला पचायला हलका होतो. कोथिंबीर, कोथिंबीरमुळे एक छान त्याचा रुचकर होतो आणि चवही छान येते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे एकत्र. हे बघा, अजिबात पाणी न टाकता वाटलेलं आहे तरी छान अगदी मऊ मिश्रण झालेलं आहे हे आपलं. त्यामुळे सांडगे तोडायला आपल्याला खूपच सोपे जातात. असे एकाच सारखे एकाच आकाराचे आपल्याला सांडगे तोडायचे आहेत.
जर तुम्हाला बाल्कनीमध्ये वगैरे ऊन येत नसेल तर पंख्याखाली हे तुम्ही एक पूर्ण दिवस पंख्याखाली आणि नंतर मग एकत्र करून उन्हामध्ये जिथे ऊन येत असेल तुमच्या बाल्कनीत वगैरे तिथे एका परातीत वगैरे घेऊन हे तुम्ही सुकवू शकता. आणि जर ऊन येत असेल तर अगदी दोन तीन तासात हे सांडगे छान वाळतात. पण नंतर त्यांना चांगलं ऊन दोन तीन दिवस उन्हात ठेवायचे आहे, जेणेकरून अगदी ते खडखडीत वाळले पाहिजेत. त्याच्यामुळे काय होतं मग आपले बरेच दिवस जे आपले साठवणीचा पदार्थ आहे त्याच्यामुळे त्याला बुरशी लागत नाही, पांढरे होत नाही किंवा असा त्याचा मग रवा पडत नाही, अख्खेच्या अख्खेच वर्षभर राहतात. आणि जेव्हा कधी आपल्याला याचे घरात भाजी उपलब्ध नसेल किंवा पावसाळ्यामध्ये भाज्या मिळत नाहीत फारशा, तेव्हा आपल्याला ही चविष्ट भाजी बनवता येते. अगदी सोपी रेसिपी आहे, करून बघा आणि वर्षभर याचा खाण्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.